हॅलो, नमस्कार. शरद फुलकर, ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण तीन जाहिराती पाहणार आहोत. तीनही जाहिराती जबरदस्त आहे आणि तुमच्या फायद्याचं आहे, परंतु या तीन जाहिराती मात्र बँकिंग सेक्टरशी निगडीत आहेत आणि यासाठी तुम्हाला फायद्याचीच गोष्ट असणार आहे. बघा, ही पहिली बातमी आहे. The Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, अहमदनगरची बातमी. मुख्य कार्यालय, station road, Ahmednagar. Phone number पण दिलेला आहे. ओके, चार चार हे या ठिकाणी यांना पाहिजेत म्हणतात. बघा, ही सांगतो, सरळ सेवा नोकर भरतीसाठीची जाहिरात क्रमांक दोन हजार चोवीसची जाहिरात आहे. मोठी जाहिरात आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला सांगतो, एकंदरीत ही जाहिरात पाहत असताना या ठिकाणी सातशे पदांची जाहिरात आहे. मित्रांनो, सातशे पदं कशाला म्हणतात लक्षात घ्या. तर ही The Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, Ahmednagar he bank आशिया खंडातील अग्रगण्य सॉरी अग्रगण्य अशी बँक आहे. बँकेच्या अहमदनगर जिल्ह्यात मुख्य कार्यालयासह एकूण दोनशे सत्त्याऐंशी शाळा सॉरी दोनशे सत्त्याऐंशी शाखा आहेत. अकरा विस्तार कक्ष आहे आणि चौदा तालुका विस्तार अधिकारी कार्यालय कार्यरत आहेत. म्हणजे दोनशे सत्त्याऐंशी शाखा, अकरा विस्तार कक्ष, चौदा तालुका विकास अधिकारी कार्यालय या ठिकाणी आहेत. दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर बँकेची एकूण भांडवल रक्कम रुपये बघा पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणऐंशी लाख असून एकूण ठेवी रक्कम पंच्याण्णव हजार आठशे किती नऊ लाख अठ्ठावन्न हजार आठशे आठ पॉईंट एकोणऐंशी लाख इतके आहेत. आता हे तुम्हाला त्या भाषेमध्ये तुम्ही समजू शकता. आपल्या भाषणामध्ये गलती होऊ शकते, पण तुम्ही समजू शकता. ओके, तर या ठिकाणी तुम्ही ह्या गोष्टी लक्षातच ठेवायच्या, हे आणि हे अमाऊंट. तसेच दिनांक एकतीस तीन चोवीस अखेर बँकेस एकूण रक्कम रुपये अठ्ठाव अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर कोटी रकमेचा निव्वळ नफा झालेला आहे. ही Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, Ahmednagar यांच्या आस्थापनेवरील व अध्यपत्याखालील असलेली खालील श्रेणीतील पदे ऑनलाईन परीक्षा घेऊन, बघा, ऑनलाईन परीक्षा होणार आहे. श्रेणीनिहाय पदे ऑनलाईन परीक्षा घेऊन सरळ सेवा पद्धतीने भरावायची आहे. याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या W W W dot A D C C bank Nagar dot O R G किंवा नोकर भरतीच्या अधिकृत वेबसाईट या स्थळावर अर्ज मागवण्यात येत आहे. ठीक आहे. तर बघा, आता या ठिकाणी कोणकोणते पद आहेत. या ठिकाणी मित्रांनो, जनरल मॅनेजरचं एक पद आहे, मॅनेजर संगणकचं एक पद आहे, म्हणजे जनरल मॅनेजर संगणक एक पद, मॅनेजर संगणक एक पद, डेप्युटी मॅनेजर संगणकाचं एक पद, इन्चार्ज प्रथम श्रेणी संगणकाचं एक पद आहे आणि क्लरिकल स्टाफसाठी सहाशे सत्त्याऐंशी पदे आहे. सर्वात मोठी भरती, आनंदाची बातमी, क्लरिकलसाठी सहाशे सत्त्याऐंशी पदांची मोठी जाहिरात. वाहनचालक आहे, सबऑर्डिनेट ए ग्रुपचे चार वाहनचालक पाहिजे आणि सुरक्षा रक्षक पाहिजे, सुरक्षा रक्षक, ओके, सबऑर्डिनेट बी ग्रुपचे म्हणजे म्हणजे सिक्युरिटी फो पाहिजे, ते पाच पाहिजे. असे टोटल जर हिशोब केला तर एकंदरीत सातशे पदांची जाहिरात आहे. बघा मित्रांनो, किती एकंदरीत सातशे पदांची जाहिरात.
तर उपरोक्त पदासाठीच्या जागा, शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन परीक्षेचे अभ्यासक्रम, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची विस्तृत जाहिरात बँकेच्या या आणि या वेबसाईटवर उपलब्ध राहील. ओके. संकेतस्थळ स्थळावर दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीसपासून उमेदवारांसाठी उपलब्ध होणार आहे. म्हणजे तेरा नऊ, तेरा म्हणजे उद्या, उद्यापासूनच हे संकेतस्थळ उपलब्ध होणार आहे. उपरोक्त पदासाठी केवळ उक्त संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरलेले अर्जच ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्या प्रकारे केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर ही अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्याचा कालावधी दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजतापासून ते दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजतापर्यंत राहील. परीक्षा शुल्क हे ऑनलाईन पद्धतीने दिनांक सत्तावीस नऊ चोवीसपर्यंत पाच वाजेपर्यंत स्वीकारण्यात येईल. ऑनलाईन अर्ज भरताना काही अडचणी किंवा शंका असल्यास या नंबरवर शहाऐंशी डबल झिरो तीनशे दोनशे सत्तर किंवा nine two two six double eight zero one nine seven या मोबाईल नंबरवर किंवा support at the rate A D C C bank Nagar dot in या ईमेल I डीवर संपर्क साधावा. ओके. ठिकाण अहमदनगर, दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस. रावसाहेब लक्ष्मण वरपे, माधवराव सावळे, सावळेराम कानवडे व शिवाजीराव भानुदास कार्डिले हे अशा प्रकारचे येथील महत्त्वाची पदे त्यांनी सांभाळलेली आहेत. त्यांचे या ठिकाणी नाव आलेलं आहे. ओके. ही झाली पहिली बातमी. या ठिकाणी रेल्वेची सुद्धा एक जाहिरात आलेली आहे रेल्वेची. हे बघा, भारत सरकार, रेल्वे मंत्रालय, पश्चिम रेल्वे, रेल्वे भरती सेलद्वारे. ओके. या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस करता स्काउट अँड गाईड कोटा भरती आहे मित्रांनो. हे बघा, दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस. ठीक आहे. जारी दिनांक जे आहे म्हणजे या ठिकाणी दिसतंय. तर ही जाहिरात जी आहे, जाहिरात उघडण्याचा दिनांक सतरा नऊ दहा वाजता, बंदचा दिनांक सोळा दहा. ओके. एक महिना आहे. या ठिकाणी पश्चिम रेल्वेसाठी खालील पदांचा म्हणजे कोणता लेवल टू जे पद आहे दोन आहे. पश्चिम रेल्वेत कुठे तुमचं हे होऊ शकते. ओके. आणि लेवल वन जे आहे, लेवल वन हे पूर्वीचा ग्रुप डी, याला पेमेंट वगैरे भरपूर दिसते बघा. लेवल टूसाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आणि याला अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे यासाठी बारा पदे आहेत. ओके. दोन पदे B C T, B R C, A D I, R T M, R J D आणि बी व्ही पी विभागाकरता प्रत्येकी. ओके. ज्या ज्या ठिकाणी स्टार मार्क करून आहे त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं हे. ओके. अशा प्रकारे तर ही जाहिरात होती. ही जाहिरात तेवढीच महत्त्वाची आहे, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला वाटतं की ही काही जाहिरात नाही, असं नाही. इथं बापू स्काउट गाईड जे पोरं आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाचे आहे, ते लागतीलच.
ओके, आता आपण तिसरी जाहिरात पाहणार आहोत. हे बघा, जॉब रिक्रुटमेंट रिक्वायरमेंट हा N R B infrastructure private limited लातूरची जाहिरात आहे. यासाठी प्रोजेक्ट मॅनेजरचं, अरे चांगलं चाललं, प्रोजेक्ट मॅनेजरचं एक पद आहे, एम ई किंवा एम टेक दोन पदे, साईट सुपरवायझरचे दोन पदे, बी किंवा डिप्लोमा इन सिव्हिल. अकाउंटंटचं आहे एक पद आहे, बी कॉम, एम कॉम किंवा M B A. Computer operator typing thirty forty Marathi English एक पद आणि पिऊन भाऊचं एक पद आहे. ओके, अशा प्रकारे ही जाहिरात आहे. ही जाहिरात सात पदांची आहे. ठीक आहे. आणि याच्या यासाठी तुम्हाला एन आर भटाणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. बघा, खतरनाक मोबाईल आहे भाऊ, nine zero double seven six double seven triple seven. Okay, असा नंबर आहे. तर ही जाहिरात पण आहे महत्त्वाची. आणि त्यानंतर त्यापेक्षा महत्त्वाची जाहिरात म्हणजे M N S bank, Maharashtra नागरिक सहकारी बँक मर्यादित लातूर. ही जाहिरात खतरनाक जाहिरात आहे भावांनो, आजच्या जाहिरातीच खतरनाक आहे. महाराष्ट्र नागरी बँक लिमिटेड शाखा कार्यालय येथे खालील पदांसाठी पात्र व्यक्तीचे अर्ज मागविण्यात येत आहे. शाखा व्यवस्थापक बघा, या ठिकाणी ब्रँच मॅनेजर दोन पदे, बँकिंग क्षेत्रातील पाच ते सात वर्षाचा कामाचा अनुभव, कोणत्याही शाखेचा पदवीधर, जी डी सी एन ए, सहकारी बँकिंग डी सी एम क्षेत्रातील परीक्षा पास आवश्यक, बँकिंग क्षेत्रातील सॉफ्टवेअर म्हणजे सी बी एस प्रणाली हाताळण्याचे ज्ञान आवश्यक. हे झाले शाखा व्यवस्थापक. दुसऱ्या वसुली अधिकारी रिकव्हरी ऑफिसरचं सुद्धा एक पद आहे. ओके, यासाठी सुद्धा पात्रता तेच आहे. ओके, कोणत्याही शाखेचा पदवीधर, बँकेतील वसुली कामाचा पाच वर्षाचा अनुभव, बँकिंग कायदे, सहकारी कायद्याचे ज्ञान आवश्यक, संगणकाचे ज्ञान आवश्यक. पॉईंट नंबर तीनमध्ये असिस्टंट एक्झिक्युटिव्हचे आहे, एम बी ए किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे, मायक्रो फायनान्स कामाचा दोन वर्षाचा अनुभव आणि संगणकाचे ज्ञान आवश्यक. ओके, पॉईंट नंबर चारमध्ये मार्केटिंग ऑफिसर सांगितलं, या ठिकाणी दोन पदे, एम बी ए मार्केटिंग किंवा पदवीधर असणे आवश्यक, संगणकाचे ज्ञान, इन्शुरन्स कामाचा दोन वर्षाचा अनुभव, मार्केटिंग कामाचा दोन वर्षाचा अनुभव. असे हे एकंदरीत आपण या ठिकाणी जागा पाहूया. दोन एक, तीन एक, चार दोन, सहा, सहा पदांची जाहिरात आहे. ओके, आणि ही जाहिरात लक्षात ठेवा, तुमच्या कामाचीच आहे. सोळा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत वरील प्रमाणे शैक्षणिक पात्रता, अनुभव पात्रता, फोटोसहित मुख्य कार्यालय स्वतः किंवा बंद पाकिट पोस्टाने पाठवावे. Email I D Maharashtra Nagari bank at the rate Gmail dot com या याच्यावर ईमेल I डीवर दिसलं ना तुम्हाला पाठवा, स्कॅन करून अर्ज पाठवावेत. ठीक आहे. व्यवहाराचा पत्ता माननीय अध्यक्ष किंवा कार्यकारी संचालक, महाराष्ट्र नागरिक सहकारी बँक लिमिटेड, मुख्य कार्यालय, Kavha road, market yard, Latur. Phone number दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. ओके, ही एक छोटीशी जाहिरात शेवटची, ही मेकॅनिकल डिझाईन इंजिनियर पाहून घ्या पटकन. तर मित्रांनो, ही जाहिरात होती तुमच्या फायद्याची. तर ही जाहिरात तुमच्या फायद्याची असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ओके. आणि या ठिकाणी तुमच्या हिताचाच निर्णय घेतलेला आहे, तर ही जाहिरात तुमच्या फायद्याची नक्कीच ठरो. ठीक आहे, भेटूया एका अशा जबरदस्त जाहिरातीमध्ये पुढील एका महत्त्वाच्या जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो, हा जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल किंवा आपली जाहिरात आवडला असेल तर नक्कीच आपल्या जाहिरातीला एक लाईक करत जा, कमेंट्स पण चांगल्या चांगल्या टाकत जा आणि विशेष करून चॅनल ग्रो करा. आपल्या चॅनलची चांगली ग्रोथ झाली पाहिजे, त्यासाठी मित्रापर्यंत शेअर करा, त्यांना सबस्क्राईब करायला भाग पाडा, तुम्ही पण सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या जाहिराती तुमच्या फायद्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.